तर आता चालू इकडं जेवणाचं नियोजन सकाळी सकाळी. आता 12 1 वाजता. हा, राहील राहील.
दादा बस ना तिथं, दादा बस.
हा. हा, जाय. कोण दादू जेवलाय? आणि आता इकडं बच्चा गप्पा मारू राहिलाय मस्त. दादू सोबत मारणार आहे गप्पा. दादू होय, दादू सोबत लय गप्पा मारते.
मागे.
आणि इकडं चालू आहे जेवणाचं नियोजन सगळ्यांचं. बसले पप्पा ते जेवण करून गेले, आम्हीच राहिलो जेवायचं. तर दादू आणि बच्चा इकडे खेळू राहिले, पण दादूला काय ऐका ना ती आता आरडू राहिली मोठमोठ्याने. आता आवाज देईल. ये रे बच्चा. आता कॅमेरा पाहिला.
काय?
नाही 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 नाही.
काय?
जर मोठ्याने बोल ना.
काय झालं? काय काय केलं काही?
म्हणा तुला फिरायला नेईन, तुला गाडीत नेईन, तुला दिल्लीला नेईन, तुला दुबईला नेईन म्हण ना.
मी जाईल नाही अजून.
मग तिथं म्हण येडाच भाऊ भेटला, तिथं म्हण येडाच दादा भेटला मला. तो म्हणतो मीच अजून जायला दुबईला आणि तिला कुठून नेऊ? तेव्हा ती हसती, ती हसती तुला.
काय?
अबं.
संगमनेरला यायचं?
हा म्हणती बाय. बोल ना जरा मोठ्यानी. बच्चा.
जेवा.
ए बबड.
गादीचं.
काय ग, दादा बोलत नाही?
गाडीचं.
दादा बोलत नाही. दादा ना खांबावाने उभा राहिला, त्याची भीती वाटायला लागली तुला. खांब नाही तो, दादू ये. खांब नाही, दादू आहे दादू. खांब नाही बरं का बच्चा, तेव्हा तेव्हा दादू आहे. तुला वाटलं खंबा आहे.
भाऊ आहे भाऊ.
तुझा भाऊ आहे तो मोठा बाई. हा, मोठा भाऊ आहे.
झालं माझ्या मागं नको लागू.
त्याच्या माग लागा, मोठं झाले हो. त्याला आता धाक लागला तुझा पाय. कशी ऐकती ना.
त्याला माहिती एकच हे केलं का दुसरी काय करणार?
तर फ्रेंड, संध्याकाळचे 6 वाजले. मी आत्ताच घरी आलोय आणि सासूबाईंना लगेच आल्या आल्या समोर चहाचा ताटच भरून आणलंय, तुम्ही बघू शकता.
माणसं आहे, पाच.
आणि चहा पिण्याची पद्धत आमची थोडी हटके आहे.
हटके नाही, कप्प फुटली.
कप्प फुटली.
हे घ्या ना तुम्हाला.
नाही, मला मला खारी खायची.
मला पण खायची.
काय तिकडे भात आंबोच्या असा.
हे, आणि वास नाही घ्यायची हा कधीच. भाजन एखाद्या वेळेस सभा घेते. तर आता चहा बरोबर खायची खारी. आणि आता मी खाली बसतो जरा. नाही नाही, मी इकडून चाललोय बाबा. आणि तर मालकीनवर बसली सगळ्यांच्या.
मला मी कशाला वरती?
फायनली बैठक बसली, खारी आणि चाय. कशी लग रही है दादू?
छान खरीदले पाहिजे.
अरे आजी, आजीचा चहा.
हा काय हा? हा काय हा?
आणि तुझा कुठे?
हा काय?
अरे हा, मी म्हटलं असं काय झालं, कपरी कामा झाला. आजी चहा कुठे गेला म्हटलं.
नाही, हा कप कोणाचा चहा?
माझ्या मावशीच आहे.
चहा पिला.
आमचे बच्चे इकडं, आमचे बच्चे बच्चे.
कधी?
ए, बडबड ना करू, उठली ती.
घेऊन घातलं बाई. काकाला चावलं तरी टाकून
हम्म. घ्या दमा दमाने खा.
ओ काका.
काय चालू आहे तुझं? काय चालू आहे? काय चालू काय?
केस बांधते मी.
मोबाईल कुठे?
इथं आहे.
हा, मोबाईल पार तिचा केस बांधता बांधता पोरगी खाली मोबाईल तर मित्रांनो, चहा वगैरे घेऊन झाल्या.
आवरायची.
संध्याकाळचे आता वाजलेले आहे 7:30 आणि आज बनवणार आहे मस्त असा आमरस आम्ही आणि आणू मी बस. आणू आपण मस्त आहे ना आमरस बनवू आज हा? आणि त्यासोबत काय?
आणि मी कुठं गेलो? भजे. आणि मी कुठं गेलो?
भजी. कोणते भजी?
कांदा भजी.
कांदा भजी. तर आणि दादू आमचा इथे, दादू पण थोडी थोडी हेल्प करू लागणार आहे.
आणि मी कुठं गेलो?
तर चला, आता चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. आणि आजीनं मस्तच हे घेऊन आले ना आजी, आंबे कुठे ठेवले दादू?
हा. मँगो.
कुठे ठेवले हो आंबे? कुठे ठेवले?
आंबे.
हा, आंबे बाहेर कुठं?
नाही, तिकडं मध्ये.
<laughs> आणि आमच्या बच्चा इकडं मस्त मम्मी सोबत खेळू राहिलाय.
किचन.
बाबू, चल, तुला यायचं किचन मध्ये. चल चल.
आम्हाला किचन मध्ये नाही जायचं.
चल चल, किचन में जाने का, किचन में.
नो, हम किचन में नहीं जाएंगे.
किचन में जाऊंगे ना, जाओ.
नो पापा, हम किचन में नहीं जाएंगे नो नो, आप जाओ म्हणा.
यायचं यायचं यायचं, चला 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 चला.
हम नहीं जाएंगे.
येस, आने काय, आने काय, चो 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 चल.
नो, असं कर. नो. No kitchen.
बघ, येण्यासाठी बघ तिची गाई. चल.
जायचं.
जाऊ, बाय बाय.
कॅमेरा चालू आहे म्हणून बोलत नाही तर किती गप्पा मारतो, किती गप्पा मारतो ना तू. जायचं होतं तुला, जायचं होतं पप्पा सोबत किचन मध्ये. पप्पाला भाजी बनवू लागायची. आमरस, आमरस हा. आंबे आंबे घ्यायचे, आमरस बनवायचा. बनवशील तू?
टेन्शन आलं तिला, तिला टेन्शन आलं का ती हातल्यावर डोक्याला लावून मस्त.
आमरस, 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 आमरस बनवशील? अजून भजी बनवशील तू? भजी बनवशील?
ती तुझ्या बोटाकडेच बघते ती.
व्हिडिओ तुला वाटतं ना रील्स चालू आहे पप्पा, ते रील्सला तेवढीच ऍक्टिंग करते.
चल. चल. मग रील्सला गाणं वाजत ना, मग त्या गाण्याच्या याच्यावर करते ती मुवमेंट.
चला आता मी इकडे आंबे आणले आहे.
चल बाबू, नाही बाबू, चल.
दादूने आंबे आणले काढून.
आणि दादून इकडे आंबे पण रेडी.
इकडे आणले आहे मी
आणि आता
आमरस बनवणार यश.
आणि त्याच्या हातचा आमरस कोण कोण खाणार कमेंट करून नक्की सांगा.
नाही, मी ब्लॉगिंग करणार. मी ब्लॉगिंग,
दादूच्या हातचा आमरस कोण कोण खाणार आहे कमेंट करून सांगा.
आमरस आधी बनवा म्हणजे थंड होईल.
हा, फ्रीज मध्ये.
मी नाही का ब्लॉगिंग करणार, आमरस नाही बनवत.
तरच खायला भरला.
हा
हा, तो ब्लॉगिंग करणार आहे.
चला चला मग आता करू.
चलो.
चला आता आमरसाला सुरुवात.
टी शर्ट बघ, T shirt.
बच्चा आमरस आमलस हे बघ, हे बघ, आंबा
हा, छान. आवडतो पिल्लू तुला?
ताट लागत ना हात.
पिल्लू आवडतो आंबा? आवडतो?
Mango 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 mango.
जेव्हा म्हणा बस आता आम्हाला.
तर पहिले ना आंबे मस्त पाण्यात धुवून काढायचे आणि पाण्यामध्ये ठेवायचे 5 मिनटं बरं का. आणू ठेव त्याच्यात, त्यात पाणी टाक थोडंसं, वॉश करून घे आणि मग ते जरा भारी होईल. टाक. आणि अनुच्या हातचा आमरस आज सगळे खाणार आहे. दादूच्या हातचा खाला असता पण दादूला काहीच येत नाही खाता, म्हणून मग अनुला बोलवलं खाऊ लागायला, आपलं करू लागायला.
अजून होतो का?
हा मग पूर्ण बुडले पाहिजे आंबे. तिथं अशी गत झाली.
आणि मी वॉश करणार.
तू वाश बिश नको करू, तू फोडून ठेवशील का रे अनु? तू नको, तू काहीच नको करू दादू.
मी धुतो तिकडे पण.
बरं दादूची कटिंग कशी झाली कमेंट करून सांगा बरं का. दादू इकडे पाय जरा. हा हा लय भारी. One side
filter मध्ये पाणी नाही राहिलं.
फिल्टर गरम झाले ना.
अरे
बस बस आणू बस. तर आम्ही आता वॉश करून काढतो आणि डायरेक्ट आमरस झाल्यावर दाखवतो तुम्हाला आता. तर फायनली आणून असा मस्त असा आमरस बनवला, तुम्ही बघू शकता. आणू दाखव जरा वरती करून. वाह काय क्वालिटी. लय वर नको करू, कॅमेरा दिसत नाही तो चमचा. हा आणि दादूचं तिकडं तोंड बघू शकता तुम्ही, किती वाकडं नजरेनं बघू राहिला तो बहिणीकडं, कारण तिनं काम केलं म्हणून त्याला कसं तरी राहिलं.
दिसला.
का रे आणू? आता त्याला उचल आणि त्याला ना मस्त असं फ्रीजमध्ये ठेव थंड व्हायला. मला हेच आतापर्यंत कळलं नाही आणू, लोक थंड करून का खातात?
भारी लागतो ना मग.
हा का?
मग हे गरम करून खाणार आहे का तुम्ही?
ओके चालला आता फ्रीज.
लय जड येते.
काही नाही काही नाही, फ्रीझरमध्ये जाईल.
हे फ्रीज उघड रे.
तर अशा पद्धतीनं आमचा आमरस रेडी झालेला आहे आणि डायरेक्ट जाऊ द्या.
जागा करावं लागेल.
दादू काय
ठीक नाही.
तर आणू आता काय बनवायचं आणू?
भजे.
हा तर आता आणू भजे बनवणार आहे आणि तोपर्यंत आम्ही हा यस, तुला शिकवायचंय आता स्वयंपाक शिकवायचं काम चालू आहे.
भजे. सगळं मीच बनवू का? सगळं
सुट्ट्यांमध्ये ना स्वयंपाक शिकायला पाहिजे. नाही तर
लोक मजा करतात तुम्ही मला.
अरे सुट्ट्यांमध्ये ना आणू स्वयंपाक शिकून घ्यायचा. काय अशी म्हणलं तिला, म्हणलं स्वयंपाक शिकून घ्यायचा सुट्ट्यांमध्ये, खरंच ना.
पोरांनी पण का?
पोरांनी पण. हा मग दादाला शिकतो ना. हा ना, कर का दाद्या, मान नको हल.
मी नाही करणार.
मग कोण करेगा?
मी पण नाही करणार.
मग कोण करेल दाद्या?
ती.
आणि तू काय करणार मग? ती टोकर तिकडे ठेव खाली, जा.
आराम आराम.
ही टोकर तिकडे ठेव खाली. हा ठेव इकडे कोपऱ्यात. तिकडे कुठं चालला घेऊन? इकडे ठेव, इथे ठेव ना शेजारी.
अय बावळट, इथं ठेव ना इथं.
त्याला काय होतं काय, जवळ ठेव म्हणलं तो लांब घेऊन जातो. त्याच्या वजना वेळ जास्त व्हायला तो तरी काय करीन
हा ना.
आता.
त्याला बाय.
तर फायनली सगळं झालंय, डाळ भात आमरस आणि काय रे चपाती, आणि आम्ही आणून मी आता भजे बनवणार आहे. काय रे आणू? तर आम्ही इकडे तयारी पण केली भज्याची आणि दादूचं जेवण झालंय.
चपाती काढ.
काय
चपाती काढ. काढ ना तू खाली ठेवून.
हां काय करू काढून? मी कशी काढू आता, माझ्या हातात कॅमेरा आहे.
तू ठेव ना ते खाली, एवढं कसं लाडांसारखं करतोय?
नाही त्याला होतं असं कधी कधी, जाऊ दे.
जरा सापडलं जरा.
तर अशा पद्धतीनं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि भज्याला सुरुवात करायची. आणि तिखट चेक करून घ्यायचं अगोदरच, थोडंसं चाटून पाहायचं पीठ. खरं की नाही आणि हां
पण चाटताना दाखवायचं नाही.
पण चाटताना दाखवायचं नाही. अशा अशा पद्धतीनं थोडंसं टाकून पाहायचं तेल तापलं का नाही. नाही तर तुम्ही हातबीत घालायचं, हात नाही घालायचा, फक्त बघायचं. एक कांद्याचा फोड टाकून, बरोबर नाही आणून. चला आता सुरुवात झाली. ही कोणते भजी?
कांदा भजी.
कोंबडा भजी.
कोंबडा भजी नॉन व्हेज असत्या.
अरे हा बाबड्या, याला कोंबडा भजी म्हणतात. बाबा आले म्हणून बघ. आज काय कोंबडा भजी आहे का? कोणते भजी?
कांदा भजी.
कोंबडा भजी, कोंबडा कोंबडा. मस्त असे आता फ्राय करून घ्यायचे. फ्राय झालं दाखवतो तुम्हाला.
हा.
पलटी पलटी करून घ्यायची जराशी, म्हणजे सगळे चांगले भाजून निघतात. नाही तर काय एक साईडला भाजतील आणि एक साईडला कच्चे राहतील. त्याच्यापेक्षा व्यवस्थित जरा पलटी करून घेऊ. हा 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 हा, काय दिसू राहिले ना आणू, जबरदस्त ना.
जाऊ दे. तर फायनल बसलो आम्ही जेवायला. सगळे झाले जेवण करून सगळ्यांचं. आम्ही फक्त तिघच जण राहिलोय, आणू, मी आणि सासूबाई. आणि इकडं मस्त असं थंड असं मँगो ज्यूस, इकडं कांद्याचे भजे, इथं हिरवी मिरची, याच्यामध्ये भात, त्याच्यामध्ये डाळ, तिकडं आमरस, चपाती. बस हो गया कॉम्बिनेशन.